नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. उद्या आहे अश्विन महिन्यातील दशमी तिथी अर्थातच दसरा. 3.5 मुहूर्तापैकी एक म्हटला जाणारा मुहूर्त म्हणजेच दसरा. धन, ज्ञान आणि शक्ती यांचे एकत्रित पूजन करण्याचा महत्त्वाचा दिवस म्हटला जातो तो म्हणजेच दसरा. आणि याच धन, ज्ञान आणि शक्तीचं प्रतीक म्हणून दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं, पाटी, पुस्तक अर्थात सरस्वती माता आणि शस्त्र यांचे पूजन केले जाते. धन संपत्ती म्हणजेच माता लक्ष्मीचे प्रतीक, शक्ती देवी अर्थात महाकाली आणि ज्ञानदेवी म्हणजेच महासरस्वती या तीनही शक्तींचे पूजन एकत्रित केले जाते ते दसऱ्याला. यापूर्वी 9 दिवसात महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांची एकत्रित सेवा केली जाते. चातुर्मासातील एक महत्त्वाचा उत्सव किंवा सण म्हणजेच दसरा. या दसऱ्याच्या दिवशी सोन्याचे प्रतीक म्हटल्या जाणाऱ्या आपट्याच्या झाडाच्या पानांना सोनं म्हणून वाटण्याची प्रथा दिसून येते. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपट्याची पानं सोनं म्हणून का वाटली जातात याची माहिती घेऊया. त्यासोबतच धन, ज्ञान आणि शक्ती आपल्यालाही मिळावी यासाठी करणार आहोत एक विशेष उपाय. कोणता आहे तो उपाय, तो देखील आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर दसरा या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. वाईटावर चांगल्याचा विजय अथवा दुष्ट प्रवृत्तीवर मिळणारा विजय, असत्यावर सत्याचा विजय साजरा करण्याचा हा दिवस म्हणजेच विजयादशमीचा दिवस. या विजयादशमीच्या अनुषंगाने आपण जाणून घेणार आहोत जीवनात आपल्यालाही कोणत्या गोष्टींचे अडथळे असतील, अडचणी असतील तर त्यावर विजय कसा मिळवावा, कुठली महत्त्वाची सेवा या दिवशी करायची ज्यामुळे आपल्यालाही जीवनात कायम विजय मिळवता येईल, ती विशेष सेवा देखील आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तसेच मुलं विद्याभ्यासात प्रगती साधून त्यांच्या वाणीतही सरस्वती विराजमान व्हावी यासाठी सरस्वती मातेचे पूजन करून काही खास उपाय केले जातात, तेही आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून पूजन कसे केले जाते, आपट्याची पानं का वाटली जातात, आपट्याच्या पानांसोबत दुसऱ्या कुठल्या झाडाचे विशेष महत्त्व आहे का, त्याचबरोबर सरस्वती मातेचे पूजन करून विद्येत प्रावीण्य कसं मिळवावं, ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात आपल्याला यशप्राप्ती कशी साधता येईल, आपल्याला विजय कसा मिळवता येईल, त्याचबरोबर आज दसऱ्याच्या निमित्ताने भूमातेचा मानसन्मान कसा करावा, या संपूर्ण गोष्टींची सखोल माहिती बघूया. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. विजयादशमी किंवा दसरा या शब्दाची जी उत्पत्ती झालेली आहे ती कदाचित दशहरा या शब्दापासून झाली असावी. दश म्हणजेच 10 आणि हरा म्हणजेच हरला आहे. दसऱ्याच्या आधीच्या 9 दिवसांमध्ये नवरात्रीच्या काळात देवीच्या शक्तिरूपांनी दाही दिशांवर विजय मिळवला असे म्हटले जाते. या विजयाच्या संदर्भात या दिवसाला दशहरा किंवा दसरा किंवा विजयादशमी अशी नावं पडली असावी.
प्रभू श्री रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवला, त्याचा वध केला, तो दिवस देखील हाच आहे. या अभूतपूर्व विजयामुळे या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. पांडवांचा अज्ञातवास संपून शक्तिपूजन केले आणि शमीच्या वृक्षावर असलेली आपली शस्त्र परत मिळवली आणि गायी पळवणाऱ्या कौरव सैन्यावर स्वारी करून विजय मिळवला, तोही दिवस हाच. या दिवशी सीमोल्लंघन, शमी पूजन सोबतच अपराजिता पूजन आणि शस्त्रांचे पूजन केले जाते. आपट्याची पानं का वाटली जात असावी अशी परंपरा असण्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असलं पाहिजे. तर या प्रथेला ऐतिहासिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मोहिमेवर गेले की शत्रूचा प्रदेश लुटून सोन्या नाण्याच्या रूपाने अनेक प्रकारची संपत्ती घरी घेऊन येत असत आणि हे विजयवीर शिलेदार मोहिमेवरून परत आले की घरातील महिला त्यांचं औक्षण करत, त्यांना ओवाळत आणि ते घरात आणलेली लूट देवापुढे ठेवून देवांना आणि वडीलधाऱ्या मंडळींना भक्तिभावाने नमस्कार करून आशीर्वाद घेत असत. या घटनेची स्मृती म्हणून सध्याच्या काळात आपट्याचीच पानं सोनं म्हणून वाटण्याच्या रूपाने शिल्लक उरली असावी असा एक समज असल्याचे सांगितले जाते. या आपट्याच्या पानांना धार्मिक महत्त्व देखील आहे. शमीची पानं एकमेकांना प्रदान करू नयेत, तर ती आपल्या वास्तूत जपून ठेवावी. त्यामुळे वास्तूतील सकारात्मकता वाढीस लागते. शमी हे एक प्रकारचे तेजतत्व असलेले वृक्ष आहे. आपटेची पानं ही आप आणि तेज या कणांशी निगडीत असल्याने शमीकडून प्रक्षेपित झालेल्या लहरी या आपट्याच्या पानांकडून ग्रहण केल्या जातात व त्या आपतत्वाच्या बळावर प्रवाही केले जातात व जेव्हा या आपट्याच्या पानांचे आदान प्रदान होते त्यावेळी ते तेजरूपी आपट्याच्या पानातून जीवांच्या तळहाताकडे संक्रमित होतात. त्यामुळे जीवांच्या तळहातावरील देवतांचे स्थानबिंदू कार्यरत होतात आणि या बिंदूतून तेथेच आवश्यक असलेली तत्व जीवांच्या सूक्ष्म देहापर्यंत आपतत्वाच्या कणांच्या माध्यमातून झिरपत जातात. आणि म्हणून शमीची पानं घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी वायुमंडलाची शुद्धी केली जाते आणि त्यानंतर आपटेच्या पानातून तेजतत्व एकमेकांना प्रदान करून ईश्वरीय राज्यस्थापनेला लागणारा क्षात्रभाव जागृत अवस्थेत ठेवावा असे सांगितले जाते. आपट्याची पानं अर्थातच अश्मांतक वृक्ष. हा अश्मंतक वृक्ष महादोषांचे निवारण करणारा असाच आहे. त्याला विनंती केली जाते की हे अश्वत्थ वृक्षा, तू मला माझ्या मित्रांचे दर्शन घडव आणि माझ्या शत्रूंचा नाश कर, असे म्हणून आपट्याच्या पानांचे पूजन केले जाते. आणि हा वृक्ष असेल तर त्याचे देखील पूजन केले जाते. त्याच्या मुळाशी पूजन केले जाते. त्याला तांदूळ, सुपारी, नाणे अर्पण केले जाते आणि त्याच्या बुंध्याजवळील थोडीशी माती घेऊन त्या वृक्षाची पानं घरी आणली जातात. त्यानंतर आपट्याची पानं सगळे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यामध्ये वाटली जातात. आपट्याची पानं आपट्याची पूजा करताना पुढील मंत्र म्हणतात.
अश्मंतक महावृक्ष महादोष निवारण इष्टानाम दर्शन देही मे कुरु शत्रू विनाशनम. अशा प्रकारे अनन्यसाधारण महत्त्व असलेले हे आपट्याचे झाड. या आपट्याच्या झाडाच्या मुळाशी पूजन करून आपट्याची पानं घरी आणली जातात आणि सोबत जी शमीची पानं आणलेली आहेत त्यांना घरात ठेवले जाते आणि या आपट्याच्या पानांचे आदानप्रदान केले जाते. ही आपट्याची पानं वाटताना सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असे म्हटले जाते. आपट्याची पानं घरी आणली जातात, त्यातली सगळ्यात आधी देवापुढे ठेवली जातात व त्यानंतर ही पानं वाटली जातात. मोठ्यांना सोनं देऊन नमस्कार केला जातो. मात्र आपट्याची पानं देताना आधी लहानांनी मोठ्यांकडून आशीर्वादरूपी पानं घ्यावी. आपण ज्यांना आदर्श मानता किंवा आपल्यासाठी जे आशीर्वाद रूप प्रदान करतात अशा मोठ्या व्यक्तींकडून ही आपट्याची पानं मिळाल्यास ती पानं खूप जास्त महत्त्वाची असतात. म्हणून अशा दिवशी गुरूंकडून किंवा अन्य कोणा एखाद्या व्यक्तीकडून आपट्याची पानं मिळाल्यास तो आशीर्वाद खूप जास्त महत्त्वाचा म्हटला जातो. त्यानंतर आपल्याला या दसऱ्याच्या दिवशी जे पूजन करायचे आहे ते बघूया. आधी सांगितल्याप्रमाणे धन, शक्ती आणि ज्ञान यांचे एकरूप असलेल्या या उत्सवाचे पूजन करताना एका पाटावर कपडा अंथरून त्यावर तुमच्याकडे असलेली सरस्वतीची मूर्ती असेल तर ती स्थापन करावी. मूर्ती नसल्यास पाटीवर किंवा कागदावर सरस्वतीचं चित्र काढावं, ते पूजेत ठेवावं. त्यानंतर सरस्वतीचं रूप म्हटलं जाणारं पुस्तक किंवा तुमच्याकडे असलेले धार्मिक ग्रंथ, या ग्रंथांना आजच्या दिवशी बाहेर काढून अवश्य पूजन करावं. कारण ग्रंथातून मिळणारे जे ज्ञान आहे ते सर्वांग सुंदर आहे आणि म्हणूनच याचं पूजन या दिवशी केलं गेलं पाहिजे. मग या सगळ्या ग्रंथांना पाटावर ठेवावं. सोबतच तुमच्या घरातील जी मुलं विद्यार्थी दशेत आहेत त्यांचीही अभ्यासाची काही पुस्तकं, वह्या किंवा मग काही उपकरणं वापरत असतील तर ती सुद्धा या पूजेत ठेवू शकतात. या सगळ्यांचे पंचोपचार पूजन करावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून धूप दीप दाखवावा. त्यानंतर सरस्वती मातेला दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा किंवा मग तुम्ही जे गोड पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्यही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मुलांकडून सरस्वती मंत्र, सरस्वती स्तोत्र, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र आणि रामरक्षा यांचे पठण करून घ्यावे. मुलांना परीक्षेत जी काही भीती वाटत असेल त्यात भीती जाऊन भय नाहीसे होऊन यशप्राप्ती होते. सरस्वती मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्याकडून काही विशेष सेवा आजच्या दिवशी करून घ्यावी. त्यासाठी जी आपट्याची पानं आहेत ती अडीच पानं घ्यावीत. अडीच म्हणजे 2 अखंड पानं आणि एक पान अर्धे, म्हणजेच अडीच पानं घ्यावीत. सोबत पांढरी गुंज आणि शमीची किंवा अपराजिताची पानं सोबत घ्यावी. या तीनही वस्तू हातात घेऊन त्यावर श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, नवार्णव मंत्र, गायत्री मंत्र, शाबरी मंत्र प्रत्येकी एक एक माळा किंवा यथाशक्ती जप करून कालभैरवाष्टक म्हणावं आणि या सगळ्या वस्तूंना लाल कपड्यात बंद करावं. हा उपाय केल्यानंतर देवघरात ठेवावा, ज्याला विजय प्राप्ती तोडगा असे देखील म्हटले जाते. या पोटलीचे पूजन हळद कुंकू अक्षता वाहून करावे व त्यानंतर जेव्हा कधी तुम्ही परीक्षेला जाणार असाल किंवा कधी कुठल्या नोकरी व्यवसायासाठी इंटरव्ह्यूला जाणार असाल अथवा कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी आपण जाणार असाल तर अशा वेळेस हा केलेला उपाय आपल्यासोबत आपण अवश्य घेऊन जावा. त्यामुळे परीक्षेत, इंटरव्ह्यूमध्ये किंवा कुठल्याही महत्त्वाच्या कामामध्ये यश, कार्यसिद्धी होऊन यशप्राप्ती मिळते. दसऱ्याच्या दिवशी विजय सुक्ताच्या पाठालाही अतिशय महत्त्व आहे. ज्यांना कोणालाही कुठल्याही क्षेत्रात विजय हवा असेल, मग एखाद्या व्यक्तीचं कोर्टात काही काम अडलं असेल, कोर्ट केसमध्ये फसला असाल किंवा मग राजकारणासारख्या एखाद्या क्षेत्रात विजय हवा असेल तर त्यासाठी विजय सुक्ताचे यथाशक्ती पठण करणे तितकेच महत्त्वाचे आहे. संध्याकाळी सरस्वती पूजन केल्यानंतर या दोनही सेवा करणं अपेक्षित आहे, ज्यामुळे तुम्हाला यशप्राप्ती होते. दसरा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटलं जातं. खरं तर 3.5 म्हणण्यापेक्षा 4 मुहूर्त म्हणणं जास्त महत्त्वाचं, कारण मुहूर्त हे स्वयंपूर्ण असतं, ते कधीही अर्ध किंवा पूर्ण असू शकत नाही, म्हणून 4 मुहूर्त म्हणूया. या मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मुहूर्त म्हणजेच दसऱ्याचे मुहूर्त. या दसऱ्याच्या मुहूर्ताला भूमातेचे पूजन महत्त्वाचे म्हटले जाते आणि म्हणूनच जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे किंवा ज्यांच्या ज्यांच्याकडे शेती आहे अशा बांधवांनी दसऱ्याच्या दिवशी सकाळी पूर्णावरणाचा नैवेद्य आपल्या शेताच्या मध्यभागी नेऊन साधारण 1 बाय 1चा खड्डा खोदावा व त्या खड्ड्यात हा नैवेद्य पुरावा. भूमातेचे पंचोपचार पूजन करावे. ज्यांना भूसुक्त येत असेल त्यांनी भूसुक्त अवश्य म्हणावे. भूमातेचे पूजन झाल्यानंतर भूमातेला विनंती करावी की आमच्या कुटुंबाला आवश्यक आहे तेवढे धन या शेतातून पिकू द्या, अशी विनंती करून शक्य झाल्यास भूमातेची ओटी सुद्धा भरली जाते. ओटीचं जे सामान असेल ते नैवेद्यासोबत दिलं जातं. ते दिल्यावर माती टाकून तो खड्डा बंद करावा. या पद्धतीने ही सेवा केल्यास शेतीच्या मालकाला सुख शांती लाभते, धनधान्याची कधीही कमतरता पडत नसते. अशा पद्धतीने भूमातेचा सन्मान तुम्ही करतात का? बरं, त्याबाबत जर कोणाला काही शंका असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.